पाचशे पाचशे द्या दोघी. जाते का बँकिंग?
हा, जायचंय म्हणा.
नाही ना, इथं देवी सांगतात येऊ नका, येऊ नका, बंद आहे ती बघ. मी आले गौरीच्या दर्शनाला, आमच्या माझ्या बहिणीच्या, हिचे नंदच्या, मोठ्या नंदचे आले. गायजीला मी सांगला पण नाही चल म्हणून गणपतीला, डायरेक्ट तयारी करून रेडी झाली.
नाही सारी सगळी ना.
<laughs> रागाला तुम्ही भाव आणले ना तुमचा गणपती गेले तर भाव आणले ना.
हा,
येऊ का मग, येऊ का खायला?
हे आमचं आहे, तुमचं नाही.
हा गणपती चालू आहे तरी पण हिची मस्त मजा आहे. हे बघा, लग्न करा असं करा, व्हायला भेटेल लगेच. बायकांना साड्या आहे तुमचे. Hello YouTube family, welcome to my YouTube channel Ajit आणि मानसी आगरी कोळी व्लॉगिंग चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईज, आम्ही निघालो आहे आमच्या ताईकडे. गौरी आहेत, गौरींचं दर्शन घ्यायला चाललो आहे आम्ही. आजचा सातवा दिवस आहे, म्हणजे पाच दिवसाचं विसर्जन आज होणार आहे. आम्ही निघालो आहे दर्शनाला ताईकडे. हे तू काय बोलतोस मग? तू काय बोलतोस?
आम्ही चाललो आता.
हा कुठं
नात्याचे झालं.
आता कशाला?
पाया पडायला.
हा का. तुझी झोप झाली का पुरी?
मग
चला गाईज, आता निघलोय आम्ही. आमच्या गाडीमध्ये हवा कमी आहे, आता आम्ही हवा मारायला थांबले इथे.
हवा भराला.
इथू लगेच मोबाईल घेतला सकाळी तुम्ही. हा तर दोन दोन म्हणा मेंबर आहे गाडी. <laughs> पागल बोल ना, बोल पागल. पाचशे पाचशे द्या दोघी. हा द्याल का? इथू पाचशे पाचशे म्हणा का आंटीवाल्या ना मम्मीवाल्या. आम्हाला जायचं आहे गुरुकृपामध्ये. यो भाई मोबाईल बनवायला आलेला, तर फेस I डीचा प्रॉब्लेम झाले. नवीन मोबाईल घेऊन पण काही फायदा नाही याचा. पुरा आली ना त्याच्या पुरवला यांनी मोबाईल झाला काम पच्चीस भाईचा. मस्त घेतली आम्ही आता स्वीट मधल्या मिठाई. चला बाय बाय. आमच्या दोन मॅडम गाडीत बसल्यांना मी आले इकडे घ्यायला. आमचं मार्केट बघा ना, मार्केट कसं आहे, जायला पण भीती वाटते इकडं. अख्खा नुसता खतारा.
पाय बिस्किट, पाय बिस्किट, पाय बिस्किट, पाय बिस्किट.
नाही, माझं नाही पाहिजे, माझं छोटं पाय आहे.
आमचा प्लॅन मध्ये जरा चेंज झाला. आम्ही चालले ताईच्या इकडं, तर पहिले आलो आम्ही मानसी यांच्या इकडं. मानसीच्या आत्याच्या आलो आम्ही. हे बघा
पुरं बघा.
वालसीन, हो समजला. चला गाईज, आम्ही पोचलो मानसी यांच्या आत्याकडे. वालसीनला येऊ बघा. मानसी चालली, वहिनी, हितू आणि समोरच गणपती बाप्पा मोरया आहेत.
Bye bye. या तुम्ही आता आमच्या घरी जेवायला. बर्गर घ्यायला चालतं का?
हा काय?
हे मॅकडी आहे काही इथं. हे बघा मॅकडी. हे तुला आमच्या जायचं आहे मॅकडी. तू जातं का?
हा चल ना.
जातं का मॅकडी?
हा जायचंय म्हणा.
नाही ना, इथं त्यावी सांगतात येऊ नका, येऊ नका, बंद आहे ती बघ, बंद आहे इथं मॅकडी, ती बंद आहे.
बरं
नागपूरला जाऊ चल, आत्याचे नाही जाऊ आपण, नागपूरला जाऊ.
का?
मग डायरेक्ट समृद्धी महामार्गावर टाकू. हा चलतं का?
चल
बाबा रस्ता बघा आपला कवरा किती खराब आहे बघ.
चल ना मी चल
जायचं का आपण डायरेक्ट? बघ शिर्डी पण लिवले, शिर्डी जाऊ चल.
ते इकून.
मग इकडून इकडून डायरेक्ट समृद्धी महामार्गाला जाऊ आपण शिर्डीला. बघ कसा रस्ता आहे ना आपल्याला, बघ कवरा खराब रस्ता दिले देवी,
हा
त्यांना चांगला ठेवले. बोल त्यांना दोन शब्द बोल जरा तुझ्या भाषेत बोलतो का?
काय बोलू आता मी?
<laughs> चल मग जाऊ दे, चल मग मस्त आराम बसतो गाडी. चला हा हा मग घे चालव, घे ही चावी.
स्वतः बसा.
हे तू आंटीला गाडी येतं चालवता. चला हा छमछम <laughs> चला लवकर. आमच्या आत्यांचं घर कुठं आहे? हाय हाय. चला गाईच, तर आम्ही आलोय गौरीच्या दर्शनाला, आमच्या माझ्या बहिणीच्या, हिचे नंदच्या, मोठ्या नंदचे आले. चला आई, चला चला जरा जोरान चला, जेवायचं आहे आता.
मम्मी अगं दुकान दुकान
हा दुकान आहे का? चल लवकर लवकर चल.
टेबल टेबल कपडा.
मोठा सोफा टाकून बघा ना कोपऱ्यात ढकलले. आम्ही पण कसं बसले तू सांग, कशा बसले आम्ही सोफ्यावर. बाबा अगोदर इथं आम्ही एक तास झाला बसले आहो, जागरण झालेलं आहे. इथं झोप यायला लागली तुम्हाला, जेवायला थांबल्या. जेवा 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 जेवा.
पागल
चला गाईच आम्ही निघतो परतीच्या प्रवासाला. हे तू झोप आली का तुला? चला अशी झोप आली ना गाईच, रात्री चार वाजता झोपल्यावर ना सकाळी आठ वाजता उठल्यावर. आणि या बघा काम करायला जाताना तिला काय काम आहे दुसरं?
काम करायला जातात. आई.
अरे काय दोन दोन गावात
हे तू त्यांना तुला सनरूफमध्ये राहायचं आहे का नाही? ती लिस्टी बघ तुझी. चला आम्ही निघतो आता घरी जायला.
किती रे बघतो.
Bye bye. Traffic आहे ना तू इकडं सनरूफवाली कवडी ट्रॅफिक आहे बघा.
हा
मस्त की झोपा काढता ना. गायजीला मी सांगला पण नाही चल म्हणून गणपतीला, डायरेक्ट तयारी करून रेडी झाली.
नाही रे, सारे सर ना.
रागाला. अरे बाप रे, चलो चलो जल्दी चलो, सुबह उठकर पनवेल जाना है अपने को. गाईज रेडी झालोय आम्ही यशकडे जायला, नंतर प्रणितकडे जायचं आहे ना. बायकोने माझी तयारी करत लावले, टिकली लावत लावले. अरे बाबा मला पण आहे टिकली लावायला. चला आमचे बाप्पा.
लावा लागा त्यांना.
चला अजून चार दिवस बाकी आहेत, या सर्वांनी.
काहीच नाही.
अरे आठ लई लागले तयारी करायला, जरा साडे नऊ वाजलं. I love you. Ganpati Bappa कुठं आहे?
गेलं पाण्यात, पाण्यात गेला.
हा पाण्यात गेला. मग आमचा हा आहे, आमच्या येशील का मग आता?
आ का?
तुम्ही भाव आणले ना तुमचा गणपती गेले तर भाव आणले ना, येऊ का मग?
हा
येऊ का खायला?
हे आमचं आहे, तुमचं नाही.
हा
इथं आमचं आहे, इथं हा.
चल आम्ही चाललो, बाय बाय.
बाबा जा.
काही सांगू नका. कसं या बरं तुम्ही एक तर परत एक डझन तरी आणायची जा. हे अर्धा कोण देतो?
खा खा तू तू खा. जे सात आठ समोसा खाले यांनी मागून समोसा आणले त्यांनी, हे बाईनी लगेच संपवलं.
चालू आहे काय? त्याला असं सांगा पहिले पावडर बिवडर लावून आलो. तो तो त्यांनी लपवलं
हो लपवल्या लपवल्या समोसा त्या बघ, ते बघ ते बघ.
अजून एक आता कोण आहे?
आयटम.
हा या बघ ही प्लेट बघा, ही प्लेट यानी पण बघा दोन हाताला एक दे रे, एक दे एक दे म्हणा.
ए, नको रे.
नाही नाही काले नको. हा यो दे.
डिलीट कर, डिलीट कर.
हा जेव्हा आता सांगत तर बरोबर उठलं ना लगेच तुम्ही फास्ट.
अंगावर
हा मग काय, चला चला. यश केने, हो यश केने, तुमचा गणपती मस्त डेकोरेशन केलंय का? मी घरी ईशा नाही जेवायला दिलं तर परत जाऊ मी घरी. आले ना ती कोण आहे ना, कुठं आहे?
मग तिला कौशा खाली बसवले इकडे माझ्या दोरीला पाठवायची तर
याला यशला सांगत जाऊ दे, आराम भेटला मग.
कशाचा आराम पाहिजे?
पाहुणी जेवायला वरायला लागली काही धक्कांच्या धाब्यावाल्यावर आपण. ये यो यो बघ ते दोघं या अंगावर पडतील हे दोघं.
संजू दाबा, संजू दाबा, संजू दाबा आहे. अरे दाब्याचं नाव आहे बाई संजू दाबा.
कंचा कामाचा यो म्हणून असाच आहे खावटीवर. अरे बाबा दोन नको दे, एकच दे.
मला पण एकच दे.
दोन दोन कुठं? हा दे बस तू का पोटला बघच नाही याचा.
तुला दोन लागतील ना?
पण काम करतो बघ ना यश, रावत दे नाही. अरे तुला काही घेतलाच नाही इकडं. चला या जेवाला. पापड या काय आहे, पनीर आहे ना, पनीर मसाला, वाटाणा, आलूवडी, लोणचा आणि या. अरे ह्यो पण कामाचा आहे. अरे बाप रे, गणपती चालू आहे तरी पण हिची मस्त मजा आहे.
हे बघा, लग्न करा, असं करा, व्हायला भेटेल लगेच बायकांना साड्या तुमचे.
ए त्याला याला लगीन कर रे. तिकडे पण तिकडे पण त्याच्या जवळच आहे, त्याच्या जवळच आहे,
हा बिचारा लाजतर होतो. हे बघ बबिताजी.
त्याच्या जवळच आहे.
दे मग पाय पडतो. पाचशे देते कसा?
टिकाऊ बाई.
बाईची चप्पल जरा चेंज झालेला आहे, आता टेन्शन आले.
नाही, एकच आहे. गुलाल पडले.
काय
ये नाही.
पिऊन पिऊन आले काय? सेम चप्पल आहे, फक्त गुलाल उरले तुझ्या चप्पलावर. हा पिऊन आले तू. प्रणित पाटील कडे आलोय आम्ही आता. प्रणित यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि लगेच हे बाईने कारला लगेच आता मोबाईल आणायला चालल्या दहा वाजता.
झोप नाही लागत.
बाईला कर्मने मोबाईल शिवाय.
अकरा वाजले, अकरा वाजले.
हा हे बघा,
रात्री फोन करतो.
आंबेगावाचे गणपती विसर्जन होत आहे तिथे. गाईज आम्ही पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तिथे तर राडाच आहे इकडं डायरेक्ट.